हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सर्व? तर I hope तुम्ही सेफ, सिक्युअर आणि तुमच्या जीवनामध्ये खूप काही पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात आणि तुमचे घरातील व्यक्तीसुद्धा सर्व आनंदी असणार आहेत. तर आजची रीडिंग अशी आहे की पर्सन इन your mind, ज्या व्यक्तीचा तुम्ही खूप काही विचार करताय तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी काय भावना आहेत ह्या आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी कार्ड आज पहिलेच शफल करून घेतलेत. तर आपण पाहतोय क्वीन ऑफ कप्स, त्यानंतर the tower, Hierophant, Knight of Pentacle, Ace of Sword, the Emperor, त्यानंतर Three of Sword, Seven of Wand, Pentacle, Two of Wands, Seven of Pentacle, Judgment आणि बॉटम ऑफ the डेकमध्ये आलेला आहे फाईव्ह ऑफ पेंटिकल. तर आपण पाहतोय की आपल्याला हे दिसतंय की ज्या व्यक्तीविषयी तुम्ही विचार करत आहात सध्या ती व्यक्ती तुमचा विचार करत नाहीये. ती व्यक्ती सध्या कुठल्या तरी, ती व्यक्ती हिरोफंट आहे. म्हणजे आपण पाहतोय ती व्यक्ती अतिशय आपण असं म्हणू शकतो की रागीट स्वभावाची आहे. त्याच्या जीवनामध्ये काही जरी गोष्टी घडल्या तर तो स्वतःवर घेत नाही, दुसऱ्यावर लोटतो, असा तो व्यक्ती आहे. तो उच्च पदावरती आहे, परंतु त्या व्यक्तीला त्याचा गर्वही आहे आणि सध्या फक्त पैसे मिळवण्यासाठी तो व्यक्ती कदाचित तुमच्यापासून दूर गेला असेल. तुम्ही आहात क्वीन ऑफ कप्स, म्हणजे तुमच्या मनामध्ये त्या व्यक्तीविषयी खूप साऱ्या भावना आहेत, तुम्हाला त्या व्यक्तीविषयी खूप सारं प्रेम वाटतंय आणि तुम्हाला त्या व्यक्तीचा राहून राहून विचार येतोय, तुम्ही त्या व्यक्तीला विसरू शकत नाही. पण तो व्यक्ती तुमचं मन मोडून कधीच तुमच्यापासून दूर निघून गेलेला आहे, हे आपण ह्या कार्ड्सवरून पाहू शकतो. कारण की कुणीतरी कदाचित तुम्हाला खूप सारा म्हणजे नकार दिलाय, कदाचित तुम्हाला तुमच्या भावनांना त्यांनी दुखावलंय आणि तो व्यक्ती तुमचं मन हृदय तोडून निघून गेलेला आहे. जवळपास हे टॉवरचं कार्ड आलेलं आहे, म्हणजेच नातं तुमचं जवळपास कुठेतरी संपुष्टात आलेलं आहे. आणि ह्याचं कारण होतं की खूप सारे संघर्षमय वातावरणामधून हे नातं जात होतं, त्यामुळं कदाचित हे नातं संपण्याच्या मागे आहे अशीच एनर्जी पीक होते. कदाचित हे लग्न झालेल्या जोडप्यांसाठी असेल की ज्यांचं नातं घटस्फोटापर्यंत पोहोचलेलं आहे आणि खूप वादविवाद होऊन त्या व्यक्तीने तुम्हाला खूप म्हणजे मानसिक त्रास देऊन आणि हे नातं संपवण्याचा निर्णय घेतला आणि मनातून आणि it's legally तुमचं नातं आता संपण्याच्या मागे आहे अशी एनर्जी एका व्यक्तीची पीक झालेली आहे. कारण की त्या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये पैसा हवा होता, कशाची तरी मागणी करत असेल तो व्यक्ती, कदाचित तुमच्याकडून काहीतरी पैशाच्या संदर्भात मागणी करत असेल आणि त्यामुळं पुढचा विचार करून तो व्यक्ती तुमच्याशी वादविवाद घालत असेल सतत आणि त्यामुळेच तुमचं नातं जे आहे ते संपुष्टात आता जवळपास आलेलं आहे असं आपण समजू शकतो. परंतु तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कुणाचा तरी परमेश्वराचा मदतीचा हात मिळणार आहे. तुम्ही ह्या परिस्थितीशी लढाई करणार आहात आणि त्या लढाईमध्ये सकारात्मक होऊन तुम्ही लढाई करणार आहात आणि या लढाईतून तुम्हाला तुमच्या जीवनाची नवीन दिशा मिळणार आहे आणि तुम्ही नक्कीच ह्या परिस्थितीतून बाहेर पडणार आहात. तुमचं जरी वैवाहिक जीवन खराब झालेलं असेल, तुम्हाला दुखावलेलं असेल, घरातल्याच व्यक्तीने त्रास दिलेला असेल, तरीसुद्धा तुम्ही नवीन जोमाने लढाईसाठी तयार राहा, कारण की तुमच्यासाठी परमेश्वर मदतीची तलवार घेऊन येत आहे आणि ही लढाई जिंकल्यानंतर नक्कीच तुम्हाला विजय मिळणार आहे. तुमची एक विजयश्री तुम्ही खेचून आणणार आहात, हेच या कार्डवरून आपल्याला दिसून येतंय. आणि तुमच्या जीवनामध्ये भविष्यात पैसाही भरपूर येणार आहात. जरी हे नातं तुमच्या आयुष्यातून निघून गेलेलं असलं तरी तुम्ही भविष्यात स्वतःच्या पायावरती उभे राहणार आहात आणि स्वतःचं जे आयुष्य आहे ते स्वतः निर्माण करणार आहात. तुम्हाला यासाठी खूप कष्ट करावे लागतील, संघर्षमय जीवन जगावे लागेल, तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सक्सेस मिळणार आहे. जे स्वप्न तुम्ही पाहिले आहे ते स्वप्न तुम्हाला पूर्ण करण्यासाठी परमेश्वर मदतीचा हात देत आहे. सो तुमच्या जीवनामध्ये जरी खूप दुःखदायक घटना घडल्या असतील, तुमचं नातं जरी पूर्णपणे कोलमडलेलं असेल, तुम्हाला जरी घरातीलच व्यक्तीकडून त्रास मिळाले असेल, विश्वासघात मिळाले असेल, एक प्रकारचा धोका मिळालेला असेल, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेसफुल होणार आहात. तुम्हाला एक नवीन दिशा मिळणार आहे, कारण की परमेश्वर तुमच्या सोबत आहे. नक्कीच आयुष्यात कुणातरी अशा व्यक्तीची एंट्री होणार आहे जो the emperor आहे. तो व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येऊन तुमच्या आयुष्यातील हे जे तुम्ही दुःख सहन केलं सतत, तो दूर करणार आहे. तो व्यक्ती तुम्हाला मदत करणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या दुःखाची जाणीवही होणार नाही. असा व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये परमेश्वर तुमचं ट्रू लव पाठवणार आहे. त्यामुळे ह्या परिस्थितीशी तुम्ही म्हणजे असं वाटून घेऊ नका की आता सगळं संपलंय, आता काहीच आपल्या आयुष्यात होऊ शकणार नाही. पण तसं नाही, एक होप तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे आणि ते तुम्ही पाहू शकता ह्या कार्डमधून.
कारण की जजमेंटचं सुद्धा कार्ड आलेलं आहे. ज्या व्यक्तीने खूप काही संघर्ष सहन केला आहे आयुष्यामध्ये, नक्कीच परमेश्वर त्याला न्याय दिल्याशिवाय राहत नाही. जरी तुमची चूक नव्हती तरीसुद्धा तुम्हाला अनेक गोष्टी सहन कराव्या लागल्या. तुम्हाला तुमच्याच घरातील व्यक्तीकडून विश्वासघात तुमच्या जीवनामध्ये निर्माण झालेला आहे. एक प्रकारचा त्रास तुम्हाला मिळालेला आहे. तुमचं हृदय कुठेतरी तुटलेलं आहे. परंतु परमेश्वर जेव्हा न्याय करतो त्यावेळेस आपल्याला तो पूर्णपणे न्याय देत असतो. जजमेंटचं कार्ड आलेलं आहे म्हणजे नक्कीच तुमची जी विश होती ती फुलफिल होणार आहे आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एका चांगल्या स्थितीवरती पोहोचणार आहात. कारण की आपण म्हणतो पैशामुळंच सगळं हे जग असं चाललेलं आहे आणि ते पैसे, ती मनीचा फ्लो तुमच्या आयुष्यामध्ये नक्की येणार आहे. ती व्यक्ती जरी तुमच्या आयुष्यातून कुणासाठी तरी निघून गेली असेल, आपण पाहतोय कुणासाठी तरी दुसऱ्या व्यक्तीसाठी कदाचित ती निघून गेली असेल आणि पैशासाठीही ती व्यक्ती तुमच्यापासून दूर झालेली आहे, परंतु तुम्हाला जजमेंट नक्की मिळणार आहे. कारण की तुम्ही त्यासाठी खूप वाट पाहिलेली आहे, संघर्ष केलेला आहे. तर तुमची जी मनातील व्यक्ती आहे किंवा तुम्ही सध्या ज्या कठीण परिस्थितीमधून जात आहात त्यावरून हेच दिसून येतंय की तुम्हाला खूप सारा त्रास सहन करावा लागला, खूप सारं दुःख तुमच्या जीवनामध्ये निर्माण झालं, खूप सारं तुम्हाला घरातल्याच व्यक्तीने त्रास दिला आणि परंतु तुम्ही हार नाही मानायची, तुम्ही जीवनामध्ये संघर्षमय रीतीने लढायचं आहे आणि तुम्हाला परमेश्वराची मदतही मिळणार आहे. सो आजची रीडिंग थोडीशी तुम्हाला रिझोनेट झाली असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सगळीकडे शेअर करा. सो टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल आणि तुम्हालाही तुमच्या जीवनातील the emperor नक्कीच मिळेल. So don't worry, be happy. So bye, thank you.